आणि आमच्या भारतीताईंचं पोरगं जिल्ह्यावर गेलं. पंचवीशीतल्या कोवळ्या खांद्यांवर जबाबदारीचं ओझं तेव्हाच शोभून दिसतं, जेव्हा कर्तबगारीचा मोठा वारसा पाठीशी असतो. हा वारसा डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या रक्ताच्या नात्यानं तर आलाच आहे, शिवाय त्यांनी समाजकारणाचे मापदंड घालून दिलेल्या वाटेवर योगदान देत देतच इथवर आला आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं आणि सर्वांच्या नजरा आमच्या ऋषीदादांवर स्थिरावल्या. लाडाकोडात वाढलेलं हे पोर आपल्या पहिल्या वहिल्या निवडणुकीला सामोरं जात असताना त्याला आईच्या आशीर्वादाचं बळ कमी पडेल की काय असं वाटलं. पण ह्या परिसरातल्या सगळ्या मायमाऊल्यांनी ऋषीला आई नसल्याची उणीव भासू दिली नाही. आशीर्वादासाठी झुकलेल्या ऋषीच्या खांद्यांना धरून उठवतानाच ते कोवळे खांदे, ते कोवळे हात बळकट करण्यासाठी अनेकांचे आशीर्वाद कामी आले. विश्वजित साहेबांसारख्या दूरदृष्टी लाभलेल्या आणि महेंद्र अप्पांसारख्या कणखर व मुरब्बी नेत्यांच्या मार्गदर्शनानं उद्योग, शिक्षण, सहकार, सामाजिक आणि राजकारणासारख्या आव्हानात्मक क्षेत्रात कुंडलच्या भूमीतून एक नवा आश्वासक चेहरा जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून पुढे येण्याची स्वप्न पाहतो. सामान्य माणसांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी अहोरात्र काम करण्याची तयारी दर्शवतो, तेव्हा कुंडल आणि परिसरातील सुजाण व पुरोगामी विचारांचे पाईक असणारे आपण सर्वजण त्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलात. घराचं घरपण जपणाऱ्या अनेक मायमाऊल्या आहेत, पण घराबरोबरच गावाचं गावपण जपणारी एखादीच ताई असते. कुंडल व सोनसळचं नातं दृढ करणारी, आपल्यावर मायेची सावली धरणारी आपली भारतीताई म्हणजे साक्षात वात्सल्यमूर्ती. अशा भारतीताईंच्या पश्चात ऋषीदादांचं औक्षण करताना सौ स्वप्नाली वहिनी म्हणाल्या होत्याच, जिंकून या. आज त्या आशीर्वादांचे बोल खरे ठरले. आपल्या भारतीताईंचा ऋषी जिंकून आला. आपला ऋषी जिल्हा परिषदेचा सदस्य झाला. हो हो, आपला ऋषी जिल्हा परिषदेचा सदस्य झाला. हा विजय सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या विश्वासाचा आहे. हा विजय कुंडल आणि परिसराच्या आम जनतेच्या भावनांचा आहे. हा विजय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या विचारांचा आहे. आपण हा विचार जपला पाहिजे इतकंच. आज सर्वांना भारतीताईंची उणीव भासते आहे. हे दैदिप्यमान यश बघायला त्या असायला हव्या होत्या. ऋषीदादांच्या पंखात बळ भरणाऱ्या सर्वांच्या ओठांवर आज हेच असेल, आमच्या भारतीताईंचं पोरगं जिल्ह्यावर गेलं. ऋषीदादा, उदंड शुभेच्छा. विकासाचं हे स्वप्न आपल्याकडून पूर्ण हो.